जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला धन्वंतरी देवतेची पूजा करतात. धन्वंतरी देवता म्हणजे कोण? आरोग्याची देवता. तर तिची आज आपण पूजा करणार आहोत, तिची सेवा करणार आहोत, त्यांचं पूजन करणार आहोत. प्रथम बघा कलश ठेवला, कलशावर पानं ठेवली. आता पानावर आपण नारळ ठेवूया. नारळ ठेवला कलशावर आणि धन्वंतरी देवतेचा फोटो ठेवलाय. आता आपण सगळं पानं मांडूया. धन्वंतरी देवतेची पूजा म्हणजे आरोग्याची देवता. आरोग्याची देवता म्हणजे हे आपले डॉक्टर नाही का, देवतांचे डॉक्टर. तर देवतांचे डॉक्टर धन्वंतरी म्हणजे आयुर्वेदाचार्य. तर बघा सगळं धनु आपण आयुर्वेदाचं आपण सगळं मांडलं आहे. आता आमच्याकडे बाळ आहे म्हणजे तिला गुटी देत होतो आम्ही, म्हणून हे गुटीचं सगळं साहित्य आहे. त्यामध्ये ज्येष्ठमध, बावची, सागरगोटा, वेलची, जायफळ, म्हणजे अजून काय बरं त्यामध्ये मुरुड शेंग, अशी सगळे त्यामध्ये होतं. आणि म्हणजे बाळाला जे लागतं ना, आपण ओवा असतो, मग हा ओवा ठेवला. ओवा पण आपल्या पोटात दुखलं की आपण घेतो ना, मग वेलची, मग हे जायफळ, मग धनी, लवंग, असं सगळं आपण खारी खोबरं असं आपण पानं मांडून ठेवली. आणि असं सगळं आपल्याला आयुर्वेदाला लागतं की नाही, वेलची लवंग वगैरे ते सगळं ते आयुर्वेदाचं आपण ठेवलं आहे. आणि तुळस लागते तर तुळस ठेवली. असं आपल्या धन्वंतरी मातेची आपण अशी सेवा करायची आणि त्यांचे हे करायचे. या दिवशी धन्वंतरीचं पूजन करा करतात, म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरींचं पूजन करतात. धन्वंतरी म्हणजे आरोग्याची देवता. धन्वंतरींचा फोटो मांडून पंचोम उपचार पूजा करावी आणि मग धन्वंतरींच्या मंत्रांची एक माळ करायची असते, फुलांचा हार त्यांच्या फोटोला. आणि आपण सगळे जे आयुर्वेदाचं मी म्हटलं ना, हे बघा हे सगळं मांडलं आपण आयुर्वेदाचं, जे जे आपल्या घरामध्ये लागतं ते, हळद लागते नाही का, आपण आपण पडलो वगैरे तर पटकन प्रथम उपचार करायला आपण हळद घेतो, ह्या बाकीच्या वस्तू आपण सगळ्या घेतो, म्हणून मग त्या मांडायच्या आणि मग धन्वंतरींची पूजा करायची. आणि धन्वंतरी देवता ही समुद्र मंथनातून आलेली देवता आहे, म्हणून तिचं स्मरण अगदीच मनापासून करायचं असतं, हो की नाही? का गं दुर्वा, दुर्वा काय गं?
दिवाळीचा सण आहे ना, आपण पाच दिवस मनवतो. तर एक दिवस आपला वसुबारस, मग धनत्रयोदशी, मग आपण धनत्रयोदशी म्हणजे धन्वंतरी मातेची पूजा, देवतेची पूजा, मग नरक चतुर्दशी, मग लक्ष्मीपूजन आणि मग नंतर बलिप्रतिपदा आणि नंतर भाऊबीज. अशा पाच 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 वेगळ्या वेगळ्या दिवसांचा वेगळा वेगळा सण असतो हा. आणि मग तो आपण सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करतो. प्रत्येक सणामध्ये प्रत्येक याला मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे. आपली कृतज्ञता आपण कशी व्यक्त करावी हे आपल्याला आपल्या बघा जुन्या सगळ्या ह्यांनी पिढीने आपल्याला सांगितलेलं आहे की आपण कसे या पाच दिवसात सगळ्यांची कृतज्ञता मानायची. तर असे हे छान आपले सण हे किती सुंदर आहेत, हो की नाही ग दुर्वा?
हो.
मग तुला आवडतात की नाही? हो की नाही? चला मग आपण आता धन्वंतरी मातेचा मंत्र म्हणूया. या या चला या, कारण आमच्याकडूनच आता पुढच्या पिढीला आपण सांगणार आहोत ना. ये चल, मी तुला एक, तू म्हटली ना मला गोष्ट सांग म्हणून, ये चल गोष्ट सांगते तुला, ये. धनत्रयोदशीच्या दिवशी बघा आपल्याला धन्वंतरी मातेची पूजा करायची असते. तर धन्वंतरी माता ही देवता ही क्षीरसागराच्या मंथनातून ही चौदावं रत्न जेव्हा आले, चौदा रत्न क्षीरसागरातून आले, तर त्यातलं हे पाचवं रत्न. तर पाचवं रत्न ही आपली धन्वंतरी देवता. तर धन्वंतरी देवता कशी आहे? तर श्यामवर्ण, डोक्यावर मुकुट आणि डाव्या डाव्या हातात कुंभ आहे आणि उजव्या हातात अभयंकर असं आहे की आपल्याला ते आश्वासन देत आहेत की हा तुम तुमचा आजार बरा होणार आहे, मी तुमची ही आरोग्याची देवता आहे, असं आपल्याला अभयंकर देताना हा उजवा हात आहे त्यांचा.
अजून कृष्णासाठी.
असे ही धन्वंतरीची मूर्ती आहे आपल्याला आश्वासन देत असलेली. म्हणून मग धन्वंतरी देवता देवता ही आयुर आयुर्वेदाची देवता असल्यामुळे ही देवतांची डॉक्टर आहेत ते, देवतांचे आयुर्वेदाचार्य, म्हणून मग ही धन्वंतरींची पूजा केली जाते. आणि बरं का, संध्याकाळी आपल्याला यमदीपदान पण करायचं असतं. संध्याकाळी यमदीपदान करायचं असतं की दक्षिणेकडे कणकेचा दिवा लावतात आणि यमदीप म्हणून तो त्याला यमदीप असं म्हणतात आणि तो घराच्या बाहेर दक्षिणेला लावला जातो आणि दक्षिणेला तोंड करून यमराजांना तो प्रदान केला जातो तो दिवा. असं हे आजचं धनत्रयोदशीचं महत्त्व आहे. ते आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे, माझ्या मुलांना कळलं पाहिजे, नाही का? तर चला मग आपण आता धन्वंतरी देवतेची पूजा करूया, तिचे आभार मानूया, तिची कृतज्ञता व्यक्त करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
धन्वंतरे अमृतकलशहस्ताय
धन्वंतरे अमृतकलशहस्ताय
हस्ताय अमृतकलशहस्ताय
अमृतकलशहस्ताय
सर्वामय
सर्वामय
विनाशाय
विनाशाय
त्रैलोक्यनाथाय
त्रैलोक्यनाथाय
महाविष्णवे स्वाहा.
महाविष्णवे स्वाहा.
महाविष्णवे स्वाहा.
महाविष्णवे स्वाहा.
वा. नमो भगवते वासुदेवाय. धन्वंतरे अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. आहे खीर पुरी.
बटाट्याची भाजी, खीर अजून पुरी.
ओके, आज बाप्पाला असा नैवेद्य आहे ना. आता तू पण बसले ना जेवायला. मग तुम्हाला आवडला का?
तर लाईक करा, शेअर करा अजून सबस्क्राईब करा.
हां.